राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कळवण पथकाने पिंपळगाव बसवंत टोलनाक्यावर कारवाई करत तीन संशयितांसह अकरा लाख एक्क्याण्णव हजार दोनशे ऐंशी रुपये किमतीचा प्रोव्हिजन गुन्ह्याचा मुद्देमाल जप्त करत तीनही संशयितांना पाच दिवसांची पोलीस कोठडी मागितली आहे. राज्य उत्पादन शुल्क कळवण विभागाच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार आयुक्त राज्य उत्पादन शुल्क विभाग विजय सूर्यवंशी, प्रसाद सुर्वे, उषा वर्मा, शशिकांत गर्जे, असू तांबारे यांच्या मार्गदर्शनाखाली कळवण विभाग नाशिक यांनी बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुंबई आग्रा महामार्गावर पिंपळगाव बसवंत टोल नाका येथे जी जे शून्य पाच सी एम दहा एक्कावन्न हे चारचाकी वाहन संशय आल्याने थांबविण्याचा प्रयत्न केला. सदर वाहन चालकाने पोलिसांना पाहताच पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पथकाने या वाहनाचा पाठलाग करत यांना ताब्यात घेतलं. या गाडीचा चालक व क्लीनर दमण येथील विदेशी मद्यसाठ्याची इतर इसमांच्या वतीने अवैधरित्या वाहतूक करत असताना आढळून आले. यामधील संशयित इसम मंसुरी मोहम्मद फिरोज मिया, नालाबंद मोहम्मद अयूब सरफराज तसेच मुल्ला मोहम्मद अस्फाक या तिघांना ताब्यात घेण्यात आलं. या तीनही संशयितांकडून अवैध मद्यसाठा तसेच अकरा लाख एक्क्याण्णव हजार दोनशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई निरीक्षक सी एच पाटील, दुय्यम निरीक्षक एम डी कोंडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक एस के शिंदे, जवान सर्वश्री दीपक आव्हाड, गोकुळ शिंदे, विलास कुंवर, गोरख गरुड यांनी यशस्वीरित्या पार पाडली. या गुन्ह्याचा तपास निरीक्षक सी एच पाटील करीत आहेत. त्याचबरोबर राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत जनतेला आवाहन करण्यात आले, कुणालाही अवैध मद्य निर्मिती, विक्री व वाहतुकीबाबत माहिती असल्यास विभागाचा टोल फ्री क्रमांक अठरा डबल शून्य तेवीस एकोणचाळीस नव्याण्णव नऊ अथवा व्हॉट्सअप क्रमांक चौऱ्याऐंशी बावीस शून्य शून्य अकरा तेहतीस यावर माहिती देण्यात यावी. माहिती पुरवणाऱ्या व्यक्तीचं नाव गुप्त ठेवण्यात येईल असंही आवाहन करण्यात आलंय. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.